पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा हा राहिलेला नाही. राज ठाकरे एका बाजूला भाजपला सपोर्ट करतात, शरद पवार आतून सपोर्ट करतात. सत्ताधाऱ्यांच्या विरोधात लढणारा जो पक्ष आहे तो फक्त वंचित बहुजन आघाडी आहे. आमची कॉपी राहुल गांधींनी केलं. संविधान वाचवण्यासाठी ज्या लोकांनी त्यांना निवडून दिलं तर त्यांनी तोंड बंद करून बसलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये सत्ताधाऱ्यांसुद्धा न्याय दिलेला नाही. उंबरठ्याच्या आतमध्ये राजकारण गेलेलं आहे. आता जनता यावेळेस विचार करेल.
जय भारत. जागृती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. उद्यापासून नॉमिनेशन अर्ज भरण्याची तारीख आहे. 10 तारखेपासून ते सगळं सुरू होणार आहे. आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नेमकं चाललंय काय या विषयावरती चर्चा करण्यासाठी मी वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष डॉक्टर अनिल अण्णा जाधव यांच्याशी चर्चा करणार आहे. सर्वप्रथम अनिल अण्णा, आपलं जागृती न्यूजमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता सुरुवात होणार आहे, या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या कडे तुम्ही कसं बघता? पहिलं बराच काळ जो आहे त्या संस्था निवडणुका रखडलेल्या होत्या आणि ते आता सुरुवात होत आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
अत्यंत खूप महत्त्वपूर्ण ह्या निवडणुकीकडे बघतो आम्ही, कारण की निवडणूक एकतर 22लाच व्हायला पाहिजे होतं, परंतु असं न होता BJPला वाटत होतं की आपण काय आता निवडून येत नाही आणि ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये दिशाभूल करून ती सत्ता त्यांची आल्यामुळं अख्ख्या जागृत सगळे जे मतदार झाले आहेत ते त्यांना कळल्यामुळं त्यांनी ते निवडणूक पुढं ढकललं आणि ढकलत आले आजपर्यंत. ते आत्ता खरं तर महत्त्वाचा निर्णय निवडणूक लागल्या आणि निवडणूक लागल्यामुळं आम्ही मनापासून इलेक्शन कमिशनचा आभार मानतो की आपण निवडणूक लावल्याबद्दल, कारण की आम्ही जे काम करत होतो सर्वसामान्य जनतेसाठी काम करत होतो आणि आजही आम्ही काम जनतेसाठीच करत आहोत. जे अनेक दिवसापासून अनेक वर्षापासून जे सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आम्ही जे लढत आलो ते लढत असताना एक मात्र जाणवत होतं की हे सत्ताधारी ही टोटल महाराष्ट्र गिळण्याच्या प्रयत्नात असायचे आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक ज्या लागलेल्या आहेत ह्याचं आम्ही अनेक वर्षापासून जसं 2022च्या अगोदरपासून आम्ही वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते सर्वसामान्य जनता ही लढण्यासाठी तयार आहे.
ह्या निवडणुकीचा तुम्ही 2022 पासून तयारी करतोय असं म्हणताय तुम्ही, तर आत्ता तुमच्या पक्षाची ताकद म्हणजे काय स्थिती आहे, कशी ताकद आहे, म्हणजे काय चालू आहे सध्या पक्षामध्ये तुमचं?
महत्त्वाचा विषय विचारला तुम्ही की तुम्ही एक आपल्या माध्यमातून आपण बघितलं पाहिजे, आपण पत्रकार आहेत महाराष्ट्रामध्ये संकटाच्या काळामध्ये असेल, कोरोनाचा काळ असेल की ज्या ज्यावेळेस भ्रष्टाचार होतो, गरिबांवरती अन्याय होतो, गोरगरिबांची ज्या पद्धतीने हालाकीचे दिवस चाललेले आहेत या महाराष्ट्रामध्ये, त्याच्यासाठी आवाज उठवायचं काम फक्त वंचित बहुजन आघाडी काम करते. तर वंचित बहुजन आघाडी ही सातत्याने काम करत आलेली आहे आणि आम्ही आमच्या कामाच्या जोरावरती आमचे वंचित बहुजन आघाडी जे उमेदवार असतील ते उमेदवार चांगल्या पद्धतीने निवडून येतील आणि जनता यावेळेस विचार करेल की जे आमच्या पाठीशी कायमस्वरूपी उभा राहतं तर ते पक्ष आणि फक्त सत्ताधाऱ्यांच्या विरोधात लढणारा जो पक्ष आहे तो फक्त वंचित बहुजन आघाडी आहे.
आणि तुम्ही आता म्हणताय की तुमच्या पाठीमागे जनता आहे, परंतु रोज कुठं ना कुठं वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी बाहेर पडतायत, तुमची वजाबाकी होताना दिसते, काय सांगाल त्याबद्दल?
पहिल्यांदा मला आपल्याला एक विचारायचं आहे की तुम्ही कुठं पाहिलं की आमचे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते बाहेर पडतात? वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते जर बाहेर पडले असते साहेब, तर आमची पक्ष तुम्ही जागोजागो महाराष्ट्रामध्ये आंदोलन असतील, सभे असतील, ठिय्या आंदोलन असतील, उपोषण असतील, हे ताकदीने लढतात आणि गर्दीच गर्दी असते. वंचित बहुजन आघाडीमध्ये दर्दी आहेत म्हणून गर्दी होते. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता कधीही पक्ष सोडून गेलेला नाही. गेलेले असतील ते आयात आलेले ते निघून गेलेले असतील, परंतु वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते सक्षम या पक्षामध्ये आजही ताकदीने इथं उभे आहेत.
वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून उद्या होणाऱ्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये तुमची काय पॉलिसी असणार आहे, कशा पद्धतीने तुम्ही लढणार आहात?
दिखावा हा प्रकार आमच्या पक्षामध्ये नाही. कुठलाही ऊन, वारा, पाऊस आणि कुठला दिवस ठरवून आम्ही कधी कुठला कार्यक्रम घेत नाही. ज्या ज्यावेळेस संकट येतो महाराष्ट्रावरती, गोरगरिबांवरती अन्याय होतो आणि वंचित घटकांना ज्यावेळेस त्रास दिला जातं आणि त्यांच्यावरती अत्याचार होतो, त्यावेळेस फक्त वंचित बहुजन आघाडी हे फक्त पक्ष या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात उभा राहिलेले आहे आणि गोरगरिबांना एक सांभाळायचं काम केलेलं आहे. म्हणून आमचा सगळ्यात बेस आहे तर जनादर आहे. या महाराष्ट्रामध्ये आम्ही बाळासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने महाराष्ट्रात वंचित बहुजनाच्या माध्यमातून लोकांना जे न्याय दिले, तुम्ही ते पाहिलं असेल, या महाराष्ट्रामध्ये सत्ताधाऱ्यांसुद्धा न्याय दिलेला नाही. आमचा मुद्दा हा आहे की शेतकऱ्यांचे आत्महत्या थांबलं पाहिजे, हे भटक्यांवरती अन्याय अत्याचार होतो ते थांबलं पाहिजे, जे हिंदू मुस्लिम जे आता वातावरण जे चाललंय की मुस्लिमवरती अत्याचार होतो ते थांबलं पाहिजे. ज्या ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये जाती धर्मावरती राजकारण चाललेलं आहे ते थांबलं पाहिजे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व धर्म समभाव या लोकांना गुणागोंदने जे जगण्याची जी संधी बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिले, संविधानाच्या माध्यमातून दिलेले आहे, अशा संविधानाच्या माध्यमातून जगण्याची संधी पुन्हा एकदा बाळासाहेब आंबेडकर हे आठवण करून देत आहेत महाराष्ट्रामध्ये की हे संविधानाचं राज्य आहे, देश आहे. या संविधानाच्याच माध्यमातून ह्या राज्यामध्ये लोक जगतील.
तुम्ही आता म्हणालात की तुमच्या पाठीमागे जनाधार आहे, परंतु हाच जनाधार निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये जे लोक पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा कमवतात अशाच लोकांच्या पाठीमागे आपल्याला बघायला मिळते. काय सांगाल त्याबद्दल?
100% तुम्ही जे हा जे मुद्दा जे बोलताय ना तुम्ही, अत्यंत हा पोटतिडकीचा मुद्दा आहे. परंतु तुमच्या एक लक्षात आलं पाहिजे, आता लोकांना पैशातून सत्ता सत्तेतून पैसा हा राहिलेला नाही. राजकारण हे लोकांच्या घरापर्यंत, घरात पार स्वतःच्या उंबरट्याच्या आतमध्ये राजकारण गेलेलं आहे आता. म्हणजे एवढं घाण आणि एवढं नीच राजकारण चाललेलं आहे हे जनतेला कळलेलं आहे. त्याच्यामुळं या महाराष्ट्रातली जनादर जी आहे या जनादरला कळलेलं आहे की एकदा वंचित बहुजन आघाडीला सत्तेत आणलं तर 100% आपल्याला न्याय देणारा हा पक्ष हाच आहे. कारण की आम्ही कुणाचंही पाठबळ नसताना आमच्याकडे शक्ती एकच, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, बाळासाहेब आंबेडकरांचं कष्ट, त्यांचं ह्या महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जे लोकांना न्याय देतोय ते सगळं सगळं संविधानाच्या माध्यमातून देतोय आम्ही. आणि म्हणून आमचा विश्वास असा आहे की यावेळेस संविधानाला मानणारा वर्ग या महाराष्ट्रात जास्त झालेला आहे आणि संविधानाला जर मानणारा वर्ग जर असेल तर या देशामध्ये भरपूर आहेत. आणि आता संविधान जो वाचवायचं काम करतं ते फक्त बाळासाहेब आंबेडकर करतं.
नाही, तुम्ही जरी म्हणत असाल की संविधानाच्या मुद्द्यावरती लोक तुमच्या पाठीमागे येतील, परंतु संविधानाचाच मुद्दा घेऊन काँग्रेसचे राहुल गांधी लोकांसमोर जाणार आहेत किंवा उद्याच्या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये बीजेपी सुद्धा संविधानाचा मुद्दा म्हणत आहे. परंतु तुमचे जे मुद्दे आहेत, जसा ईव्हीएमचा मुद्दा आहे, बाळासाहेबांनी उचलला होता, तो ईव्हीएमचा मुद्दा सुद्धा काल राज ठाकरेंनी तो हायजॅक केलेला आहे, राहुल गांधींनी तुमचा संविधानाचा मुद्दा हायजॅक केलेला आहे. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही संविधान आणि ईव्हीएमच्या मुद्द्यावरती जे लढलात तुम्ही, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही? आता हे जे सगळं चाललंय त्याच्याबद्दल.
पहिल्यांदा संविधान बचाव रॅली सुरुवात केली ही आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी. ही संकल्पना बाळासाहेब आंबेडकरांनी या महाराष्ट्रामध्ये रुजू केला आणि आमची कॉपी राहुल गांधींनी केलं. आणि ते राहुल गांधी आणि महाविकास आघाडी यांनी पुरेपूर फायदा घेतला आणि त्या फायद्यात त्यांनी फायदा तर करून घेतलाच, परंतु संविधान वाचवण्यासाठी ज्या लोकांनी त्यांना निवडून दिलं मग त्यांनी आता संविधानाचं आता त्यांनी तोंड बंद करून बसलेले आहेत. त्याच्यामुळं संविधानाचं रक्षण करता फक्त बाळासाहेब आंबेडकर आहेत आणि राहुल गांधी आणि व त्यांची महाविकास आघाडी फक्त मतापुरतं संविधान बचाव संविधान बचाव अशा पद्धतीने वल्गना करत होते. हा एक मुद्दा झाला. दुसरा मुद्दा तुम्ही सांगितला की EVMचा जे घोटाळा झाला, राज ठाकरे आणि ते उद्धव ठाकरे यांनी सगळ्यांनी मिळून तिथं एक मोठा आंदोलन उभा केला आणि लोकांनी शक्ती प्रदर्शन करायचा प्रयत्न केला आणि निवडणूक आयोगाच्या विरोधात बोलायचा प्रयत्न केला. परंतु त्यांनाही आम्ही सांगू इच्छितो, ह्या महाविकास आघाडीला राज ठाकरेंना पण सांगू इच्छितो, हे पण कॉपी आमची बाळासाहेब आंबेडकरांनी राहुल गांधीपासून तर मल्लिकार्जुन खरगेपासून तर खाली पार शिवसेनेपासून तर शरद पवारपर्यंत यांना सगळ्यांना मेसेज दिलं होतं, तुम्ही सामील व्हा आणि या EVMच्या विरोधात लढा देऊ आपण सगळे मिळून. परंतु त्यावेळेस सगळ्यांनी हात वर केलं, पण एकटं वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकरांनी तो याचिका दाखल या निवडणूक आयोगाच्या विरोधात दाखल केला आणि ह्या निवडणुकीचं जे घोटाळा झाला या मशीनच्या ह्याच्यामध्ये ते बाळासाहेब आंबेडकरांनी उघडीचा प्रयत्न केला.
तुम्ही आता म्हणालात की संविधानाचा मुद्दा तुमचाच आहे, त्यांनी उचलला, EVMचा मुद्दा त्यांनी उचलला, परंतु हे मुद्दे उचलत असताना त्यांनी बाळासाहेबांनी हाक दिली होती तेव्हा ते आले नाहीत, परंतु बाळासाहेबांना डावलून त्यांनी त्याच मुद्द्यावरती आंदोलन केली जात आहेत, उभे करतायत.
नाही उभे केलेत. हो हो,
तर हे असं का केलं जातं, काय कारण असेल त्याचं, काय वाटतं?
या आजपासून डावपीच नाही त्या, हे 90-80च्या दशकापासून चालू आहे की बाळासाहेब आंबेडकरांना एक दाबायचा प्रयत्न करायचा आणि दाबायचा प्रयत्न आजही दाबायचा प्रयत्न करतात. कारण की आमचा नेता असा आहे, नॉन करप्शन, नाही कुठलं मोठं मोठं काहीतरी त्यांचा विषय की सत्तेत जाण्यासाठी काहीतरी लाचारी किंवा काहीतरी मिळवायचं अशा भानगडीत पडत नाही किंवा त्यांना कुणी काही दाखवू शकत नाहीत की बाबा हे घ्या ते द्या. त्यांचं एकच आहे की समाजाचं जे आजोबांनी जे दिलंय या देशाला आणि जे आजोबांनी जे कायदा आणला, जो संविधान दिला, ते संविधान वाचवायचं आणि कायद्याच्या माध्यमातून या लोकांना न्याय द्यायचं आणि त्याचं पुरेपूर त्याचा उपयोग हे बाळासाहेब आंबेडकर हे लोकांना करून देतात, हे त्यांना कदाचित आवडत नसेल आणि म्हणून ते आमचं कॉपी करतात. पहिलं थांबतात वर्षभर 6 महिने, परंतु आमचंच विजन घेऊन ते पुढं मांडतात. परंतु लोकही जनताही हुशार झालेली आहे. राज ठाकरे एका बाजूला 19ला भाजपला सपोर्ट करतात, शिवसेना अगोदर त्यांच्या महाविकास आघाडीबरोबर असते, एकत्र असतात, ते सपोर्ट करतात, शरद पवार आतून सपोर्ट करतात, पण वंचित बहुजन आघाडी भाजपच्या विरोधात आहे, भाजपच्या विरोधात राहणार. आणि या सत्ताधाऱ्यांना जोपर्यंत बाळासाहेब आंबेडकर रस्त्यावरती आणणार नाही तोपर्यंत बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडी शांत बसणार नाही.
तुम्ही राज्याचे नेते आहात, परंतु मी एक स्थानिक प्रश्न तुम्हाला विचारतोय की तुम्ही परवा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने युवक शहराध्यक्षाचा जो प्रश्न आहे तो तुम्ही मार्गी लावलेला आहे, परंतु गेल्या काही वर्षापासून पिंपरी चिंचवड शहराला शहराध्यक्षच नाही. मग शहराध्यक्ष नसताना तुम्ही ह्या महानगरपालिकेच्या निवडणुका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या बद्दल म्हणजे कसं तुम्ही करू शकाल? स्थानिक स्वराज्य म्हणजे शहराध्यक्षच नाही तुमच्या पिंपरी चिंचवड शहराला.
तुमच्या एक लक्षात येतं का, ह्या शहरामध्ये 2 प्रदेश उपाध्यक्ष आहेत, आमचे अजूनही कार्यकारिणी चांगलं काम करते, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचं लक्ष आहे, सुजातदादा आंबेडकरांचं इथं लक्ष आहे, आम्ही स्वतः इथं लक्ष देतो. फक्त एक अध्यक्ष द्यायचं राहिलेलं आहे, आम्ही देणारच आहे, त्याला सक्षम आमचा पक्ष आहे आणि लवकरात लवकर अध्यक्ष पण जाहीर होऊन जाईल.
त्याच्यामुळं तुम्ही जास्त त्याच्या जास्त चिंतेत राहू नका. आम्ही आमच्या कार्यकारिणीची चिंता करणारे आमचे नेते आहेत, वंचित बहुजन आघाडी आम्ही आहोत आणि आमचे ज्यावेळेस वरिष्ठ
आणि आम्ही चिंता करण्याचं कारण तो तुमचे कार्यकर्ते आणि तुमच्या पक्षाला मानणारा जो वर्ग आहे तो चिंतित आहे की आमच्या शहराला शहराध्यक्ष कधी मिळणार.
तुम्ही एक लक्षात घ्या, तुम्ही परवाच्या कार्यक्रमात होता का नाही मला माहिती नाही, SRAचा जो मुद्दा जो होता असं तो मला एक दाखवा, किती SRAचे आतापर्यंत SRAचे जे मुद्दे होते, किती नेते लोकांनी रस्त्यावरती उतरून किती आंदोलन ते सक्सेस केले ते मला दाखवा. त्यांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्यांची कमिटी, त्यांची पैसा, त्यांची दुनिया, सगळं सगळेजण असताना ते की सक्सेस झालेत बघा. परंतु आमचे शहर कार्यकारिणी नसताना सुद्धा कार्यकर्ते म्हणून पद नसणारे, पद त्यांच्याकडे नसताना सुद्धा कार्यकर्ते अशा जोमाने काम केलेले आहेत या शहरामध्ये. अक्षरशः हजारोच्या संख्येने 5-25 हजार लोक रस्त्यावरती उतरणं पिंपरी चिंचवड शहरातून, तर ही खूप मोठी ताकदीचा विषय आहे. त्यामुळं आमची कार्यकारिणी अजूनही तशी मजबूत आहे आणि शहर कार्यकारिणी एक सातत्याने चांगलं काम बाळासाहेबांवर विश्वासून काम करतं आणि मतदार सुद्धा बाळासाहेबांवर विश्वासून काम करतं. थोड्या दिवसात एक शहर कार्यकारिणी जी आहे आमची जाहीर होईल, तुम्ही चिंता करू नका. शहरातली जे काही आमचे काही गोष्टी जे भाडाचं आहेत ते सगळे आपण काढून टाकणार, त्यामुळे नाराजी बिराजी हे काय अजिबात नसणार आहे. आदरणीय साहेब लवकरात लवकर याच्यावरती निर्णय घेतील अशी तुम्हाला मी सांगू इच्छितो. मी जरी आज राज्याचं माझ्याकडे पद असेल तरी मी जमिनीवर उतरून बाळासाहेबांचं सैनिक म्हणून काम करतो. उद्या शहर कार्यकारिणीचा शहर अध्यक्ष जरी उद्या त्याचं पद नसेल तरी तो बाळासाहेबांचा सैनिक म्हणूनच रस्त्यावर उतरून काम करतो. त्याच्यामुळे पद आमच्याकडे असलं काय नसलं काय हा भाग वेगळा आहे. बाळासाहेबांचा आदेश आला, आम्ही कंबर खेचून रस्त्यावरती उतरतो आणि काम आम्ही शहरात करून दाखवतो.
बरोबर आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. जेव्हा महानगरपालिकेच्या निवडणुकीची सुरुवात होईल तेव्हा आम्ही तुमच्याकडे वेळोवेळी येऊन त्या संदर्भात विचारणारच आहोत. परंतु एक महाराष्ट्राचे नेते म्हणून तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका जे लागलेल्या आहेत, आता पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, हे होणार आहेत, तर महाराष्ट्रातल्या सर्व तुमच्या कार्यकर्त्यांना, तुमच्या मतदारांना तुमचं काय आव्हान असेल?
महाराष्ट्रातल्या तमाम वंचित बहुजनाच्या कार्यकर्त्यांना, सैनिकांना, बाळासाहेबांच्या सैनिकांना मला त्यांना आव्हान करायचे, भूल थापाला बळी न पडता आणि जे अफवावरती जे बळी न पडता आपण एकच लक्षात आणलं पाहिजे की बाळासाहेब आंबेडकर, सुजातदादा आंबेडकर, अंजलीताई आंबेडकर यांनी हा पक्ष एक विश्वासाने, एक ताकदीने आणि एक विचाराने बांधलेला पक्ष आहे. त्यामुळे विचारांना कुठलाही तडा न जाता या महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडी जिथं जिथं उमेदवार असतील त्या ठिकाणी ताकदीने त्यांना निवडून आणायचा प्रयत्न करायचा आहे. सत्ताधारी किती जरी पैसा घेऊन खाली उतरले, किती जरी त्यांनी साम दाम दंड खाली घेऊन उतरले, तर आपल्याकडे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, शाहू फुले आंबेडकरांचा विचार म्हणून आपल्याला उतरायचंय. आपण वेळोवेळी बाळासाहेब आंबेडकरांनी दाखवून दिले, सत्तेत असलो काय नसलो काय तरी बाळासाहेब संघटनेच्या जीवावरती या सत्ताधाऱ्यांना रस्त्यावरती आणायचं काम प्रयत्न करतील. परंतु जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषदा, नगरपालिका आणि महानगरपालिका जास्तीत जास्त नगरसेवक निवडून कसे येतील असा आपण प्रयत्न केला पाहिजे. बाळासाहेब आंबेडकर उमेदवार दिलेला आहे आणि तो उमेदवार काय कसा माहिती नाही, पण बाळासाहेबांनी दिलेला उमेदवार आहे, त्या उमेदवाराला निवडून आणायचं आपल्याला प्रयत्न करायचा. आणि एकदा का नाही आपले कार्यकर्ते निवडून आले, आपले नेते मंडळी निवडून आले, तर तुम्हाला भांडण्याचा अधिकार आहे आणि आपल्याला मिळवून घ्यायचा अधिकार आहे. आणि या सत्ताधाऱ्यांना जाब विचारण्याची आपल्याला जी संधी मिळाली, म्हणजे तुम्ही प्रत्येक सभागृहामध्ये ही संधी आता गमवू नका. अभी नाही तो कभी नाही. यांना आता आपण सुट्टी द्यायची नाही. लोकांपर्यंत घरोघरी शाहू फुले आंबेडकरांचा विचार घरोपर्यंत पोचवा आणि आपल्याला वंचित बहुजन आघाडी यावेळेस काय ताकद आहे त्यांना आपण दाखवून द्यायची प्रयत्न केलं पाहिजे, एवढंच मी तुम्हाला आवाहन करतो.
धन्यवाद अनिल अण्णा, आपण जागृत न्यूजला वेळ दिला आणि होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या संदर्भात असेल किंवा तुमचे जे EOMचे भारतीय संविधानाच्या संदर्भातले जे मुद्दे आहेत त्यावरती रोखठोक परखड आणि भूमिका मांडली, त्याबद्दल मी जागृती न्यूजच्या माध्यमातून आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आपला चहा सांची चहा. संपर्क 9130061066.
9923191916.